मराठा आरक्षण आंदोलनाचे मनोज जरांगे पाटील हे 7 ऑगस्टपासून पश्चिम महाराष्ट्र दौरा करणार आहेत. त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शांतता रॅली ते काढणार आहेत. समाज बांधवाची मते जाणून घेत त्यांना गरजवंत मराठ्यांचा लढा आणि प्रशासनाकडील सुरू असलेल्या घडामोडीची माहिती देणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्याची सुरुवात सोलापुरातून होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शांतता रॅली नंतर भव्य अशी सभा होणार आहे. या सभेसाठी लाखोच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. या सभास्थळाची पाहणी मराठा क्रांती मोर्चा, पोलीस प्रशासन आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दास शेळके, दिलीप भाऊ कोल्हे, अमोल बापू शिंदे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रत्यक्ष पाहणी करत नकाशा पाहून दुचाकी, चारचाकी वाहनाची पार्किंग कुठे असावी या संदर्भात चर्चा केली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक श्रीकांत घाडगे, आनंद जाधव, बाळासाहेब गायकवाड, रवी मोहिते, तुकाराम मस्के, मोहन चोपडे, शेखर फंड, योगेश पवार यांच्यासह पोलीस प्रशासनातील सर्व विभागाचे अधिकारी तसंच महानगरपालिका सर्व विभागाचे अधिकारी आणि मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.